ताणतणावाचा आपल्या शरीरावर परिणाम होतो, आपल्या मूडवर परिणाम होतो, पण याच्यासोबतच आपल्या त्वचेवर आणि आपल्या केसांवर सुद्धा परिणाम होतो. म्हणूनच स्किनच्या पेशंटला किंवा केस गळतीच्या पेशंटला जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो तेव्हा त्याच्यासोबत त्यांची मेंटल हेल्थ कशी आहे हे पण बघणे आवश्यक आहे, त्यांचं ताणतणाव किती आहे हे बघणे आवश्यक आहे. तर सर्वप्रथम जेव्हा ताणतणाव आपल्या शरीरात असतो तेव्हा आपल्या शरीरात हायपोथॅलॅमो पिच्युटरी ॲक्सिस ॲक्टिवेट होऊन जाते आणि कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन ॲक्टिवेट होतो, जास्त होतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराच्या एकेका पेशीमध्ये बरेच बदल होतात, जसं की इन्फ्लामेशन वाढते आणि इम्युनिटी कमी होत जाते, इम्युन फंक्शन बदलतात, वूंड हिलिंग म्हणजे जखम नीट व्हायला वेळ लागते आणि हेअरची सायकल स्लो होऊन जाते, म्हणजे हेअर लवकरच टिलोजन फेजमध्ये जातात. टिलोजन म्हणजे गळण्याचं फेज असते, तर पूर्ण ग्रोथ व्हायच्या आधीच टिलोजन फेजमध्ये जातात. तर हे असे बारीक बारीक चेंजेस झाल्यामुळे खूप सारे स्किनचे, त्वचेचे आजार आणि केसांचे आजार ॲग्रवेट होतात. तर कोणकोणते आजार ॲग्रवेट होऊ शकतात? तर सगळ्यात आधी जेव्हा कॉर्टिसॉल वाढतं तेव्हा सीबम प्रोडक्शन म्हणजे तेलाच्या ग्रंथी ॲक्टिवेट होतात आणि तेल जास्त बनते, त्यामुळे पिंपल्स वाढतात चेहऱ्यावर. तसंच पिंपलचा पेशंट कधी कधी टेन्शनमध्ये आपले पिंपल फोडतो, त्यामुळे पण पिंपलचे डाग आणि वन तयार होतात. दुसरी जे कंडिशन आहे ती आहे सिबोरिक डर्मटायटिस, ज्यामध्ये डोक्यामध्ये, छातीवर, काखेत किंवा उघड जागी असं डॅन्ड्रफ आल्यासारखं येल्लोविश पिवळसर स्केल्स बनतात. हे पण आपल्या स्ट्रेसमुळे ही कंडिशन पण वाढते. याच्यामध्ये एक मॅलेसेजिया फरफर नावाचा जंतू असतो जे स्ट्रेसमुळे जास्त होतो. तिसरं आहे अटोपिक डर्मटायटिस, ज्याच्यामध्ये खूप ड्राय स्किन असते मुलांमध्ये किंवा ॲडल्ट्समध्ये पण हे दिसते आणि आपल्या स्किनचं बॅरियर आहे ते बिघडून जातं. स्किन, त्वचा आपली प्रोटेक्शनसाठी असते, बाहेरून येणाऱ्या जंतूला बाहेर ठेवण्यासाठी, प्रोटेक्शन करण्यासाठी असते, पण हे बॅरियर डिसरप्ट झाल्यामुळे ते अटोपिक डर्मटायटिस वाढतं. तसंच एक्झिमा, त्याच्यामध्ये पण ड्राय स्किन होऊन पेशंट खाजवतो, खाजवून ती त्वचा अजून डॅमेज होते, अजून खाज सुटते, असं स्क्रॅच सायकल वाढत जाते आणि ते एक्झिमा, अटोपिक डर्मटायटिस असे कंडिशन्स वाढत जातात स्ट्रेसमुळे. तसंच विटिलिगो म्हणजे पांढरं जे त्वचेवर चट्टे येतात, म्हणजे ते ऑटोइम्युन डिझीज असते. आपल्या पेशी आपल्याच रंग बनवणाऱ्या पेशींना नष्ट करून तिथली त्या जागेवर पांढरे चट्टे होतात. तर हे ऑटोइम्युन फंक्शन पण स्ट्रेसमुळे जास्त वाढतं. तसंच काही आजार आहे रोझॅशिया, ज्याच्यामध्ये स्ट्रेस आल्यावर नाकावर आणि त्याच्या बाजूची स्किन लाल होते, त्याच्यावर फोडं येतात. तर हे उन्हात गेल्यावर पण वाढते आणि काही तिखट मसाल्याचं खाल्ल्यावर पण वाढते, पण स्ट्रेस असल्यावर हे परत परत असं रिकर होते. तर असे बरेचसे डिझिजेस आहे जे स्ट्रेसमध्ये वाढतात, स्किन डिझिजेस आणि हेअर डिझिजेस. ट्रायकोटिलोमॅनिया डिझीज असते, ज्याच्यामध्ये पेशंट स्वतःचे केस ओढतो, ते पण वाढतं स्ट्रेसमध्ये. दुसरं आहे टिलोजन एफ्लुवियम, म्हणजे काही दिवस स्ट्रेसमध्ये बॉडी असताना आपली बॉडी त्या केसांना काही लक्ष देत नाही आणि स्ट्रेसकडे लक्ष देते. त्यामुळे जे काही डॅमेज झालं आहे, 2-3 महिन्यानंतर स्ट्रेस जेव्हा गेलं त्याच्यानंतर केस अचानक जास्त गळू लागतात. काही दिवसांनी ते परत येतात. हे रिव्हर्सिबल आहे, पण त्या स्ट्रेसमुळे हे केसांची गळती वाढते. आणि दुसरं ॲलोपेशिया एरियाटा म्हणजे साय लागणे, म्हणजे आपल्या गोल गोल चट्टे येतात आपल्या स्काल्पवर, इथे दाढी मिशीच्या जागेवर किंवा आयब्रोजवर सुद्धा. तर असे हे बॅड चट्टे जे येतात त्याला ॲलोपेशिया एरियाटा म्हणतात. ही पण ऑटोइम्युन कंडिशन आहे, हे पण स्ट्रेसमुळे वाढते. तर असे बरेचसे कंडिशन्स आहे जे स्ट्रेसमध्ये वाढतात. म्हणून जेव्हा पिंपल्सचा किंवा कोणताही स्किनच्या आजाराचा, हेअरच्या आजाराचा पेशंट आहे, त्यांची मेंटल कंडिशन जर चांगली आहे, नॉर्मल आहे, स्ट्रेस नाही आहे, तर त्यांचा आजार लवकर नीट होतो आणि परत परत ते आजार व्हायचा धोका कमी होतो. त्यामुळे yoga, meditation, exercise, breathing exercise हे सगळे आपण करायला पाहिजे आणि काही थेरपिस्ट, सायकोथेरपिस्टकडे जायला पाहिजे जर जास्त स्ट्रेस आहे तर. हे दोन्ही जर आपण केलं, सायको डर्मॅटॉलॉजी म्हणजे सायकोथेरपी प्लस म्हणजे मेंटल हेल्थ केअर पण आपण केली आणि डर्मॅटॉलॉजी ट्रीटमेंट घेतली, तर हे डिझिजेस आपल्याला चांगल्या प्रकारे ट्रीट करता येतात.